समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील जुन्या काळातील उद्योजक मुरलीधर विष्णू राऊत आणि त्यांच्या पत्नी सौ यमुना राऊत यांचा जीवन विद्या मिशनच्या वतीनं विशेष गौरव करण्यात आलाय. सातारा जिल्हा बँकेच्या सभागृहात सातारा कोरेगाव वाई येथील जीवन विद्या मिशन शाखांच्या वतीनं रौप्य महोत्सवी कृतज्ञता वर्ष साजरे करण्यात आलेल्या कार्यक्रमात हा गौरव करण्यात आला. यावेळी विश्वस्त चंद्रशेखर चोरगे, सौ उर्मिला चोरगे, पुणे येथील प्रसिद्ध जोशी वडेवाले शैलेशभाऊ जोशी, प्रचारक नानासाहेब जेधे, श्री मारणे साहेब, अण्णा कदम, दिलीपराव चव्हाण, राजेंद्र राऊत, दिलीप महाजन, सुधीर जेधे, सुकाळे साहेब, पानसे सर, परळ साहेब आदींसह शेकडो अनुयायी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री राऊत यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून आजपर्यंत जीवन मिशन कार्याच्या प्रसारासाठी दिलेल्या योगदानाचा उहापोह केला. तसेच मुंबई शहरापासून सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागात जीवन विद्या मिशनचे तत्वज्ञान सांगून अनेक सर्वसामान्य लोकांना सुखी जीवनाचा मंत्र दाखवून देण्याचं भाग्य मिळाल्याबद्दल मनस्वी समाधान होत असल्याचं सांगितलंय. यावेळी श्री चोरगे यांच्यासह अनेक मान्यवर वक्त्यांनी राहुल दाम्पत्यानं जीवनविद्या प्रसरणामध्ये दिलेल्या भरीव योगदानाचं मनापासून कौतुक केलं. सौ कमल पोकळे यांनी सूत्रसंचालन केलंय.
चाललेला होता. या तीन महिन्यामध्ये सर्व नामधारकांची व्यवस्था करणारे हे आपले राऊत कुटुंबीय. जीवन विद्येचं कार्य कसं करायचं हे या राऊत कुटुंबियांकडून शिकावं. सातारा जिल्ह्यामध्ये बरीचशी उपकेंद्र राऊत मम्मी आणि राऊत पप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झाली. आणि राऊत मम्मींविषयी म्हणायचं तर हरिपाठावर उत्कृष्ट प्रवचन करणाऱ्या ह्या आमच्या राऊत मम्मी. तर असे हे राऊत कुटुंबीय, याच्यामध्ये आमचे हे राऊत पप्पा यांच्या मुखातून आपण त्यांनी त्यावेळी कसा कार्याचा अनुभव घेतला, कसं कार्य केलं हे या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. माननीय श्री मुरलीधर राऊत यांना मी विनंती करते की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. सर्वप्रथम आपण पप्पांचा सत्कार या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी मी माननीय श्री चंद्रशेखर चोरगे सर यांना व्यासपीठावर बोलवते. त्याचबरोबर सातारा वाई आणि कोरेगाव शाखेच्या अध्यक्ष यांनीही या ठिकाणी पप्पांचा सत्कार करण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. राऊत पप्पांचा सत्कार आपण या ठिकाणी करताना मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आपण हा सत्कार सत्कार करताना त्यांचा सपत्नीक सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. कारण जसं यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसंच हे पप्पांकडून जे काही सद्गुरूंचं कार्य घडलेलं आहे याच्या मागे आमच्या मम्मींची खूप मोठी पप्पांना साथ आहे. तर राऊत मम्मींचाही सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत. आणि या दोन्ही उभयतांचा सत्कार करण्यासाठी मी चोरगे साहेबांच्या मिसेस उर्मिला राऊत यांनाही या ठिकाणी आमंत्रित करते. कृपया आपणही व्यासपीठावर यावं.
उर्मिला ताईंना मी या ठिकाणी आमंत्रित करते. कृपया आपल्या हस्ते आणि चोरगे सरांच्या हस्ते राऊत पप्पांचा सत्कार आपण या ठिकाणी शाल, मोमेंटो आणि बुके तसंच टोपी हा मानाचा सगळा साज देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत.
विठ्ठल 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 विठ्ठल
राऊत मम्मी पप्पांचा सत्कार या ठिकाणी चोरगे साहेबांच्या हस्ते आणि उर्मिलाताई चोरगे यांच्या हस्ते या ठिकाणी करत आहोत.
विठ्ठल विठ्ठल.
सद्गुरू कार्यामध्ये जसं सद्गुरूंना माईंची साथ तशी प्रत्येक नामधारकाला त्यांच्या पत्नीची साथ लाभत असते आणि हेच कुटुंब या ठिकाणी असंच सद्गुरू कार्य त्यांच्याकडून सतत घडत राहणार आहे. जीवन विद्या मिशन मुंबईचे ट्रस्टीपदी निवड झालेले आपले चंद्रशेखर चोरगे सर यांच्या हस्ते आणि उर्मिलाताई चोरगे यांच्या हस्ते या उभयतांचा सत्कार आपण शाल, मोमेंटो, बुके आणि देऊन करत आहोत. धन्यवाद. धन्यवाद चोरगे सर. या ठिकाणी मी राऊत पप्पांना विनंती करते की आपण या ठिकाणी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
विठ्ठल विठ्ठल. सद्गुरू आणि माईना, त्याचप्रमाणे प्रल्हाददादा आणि मिलनवहिनी यांना मी वंदन करतो. त्याचप्रमाणे इथे जमलेला सर्व श्रोतृवर्ग, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आता प्रत्येकाचं नाव घेऊन काय मी हे करत नाही आणि आपलं माझं आपलं मनोगत व्यक्त करतो. खरं तर मला एवढं भरून आलेलं आहे की माझ्या मुखातून शब्दसुद्धा फुटत नाही. एकोणीसशे नव्याण्णवचा आता जो कार्यक्रम बघितला त्यावेळेचे सगळं जे सगळं डोळ्यासमोर आल्यानंतर काय आनंद झाला असेल, हे त्यावेळचे जे सगळे नामधारक होते ते ते अनुभवू शकतात. आता हा कार्यक्रम कसा झाला? पूर्वी नव्याण्णवच्या अगोदर मला वाटतंय विक्रोळी पार्क साईड तिकडं सद्गुरूचा कार्यक्रम लागला होता आणि तिकडं वाईसाठी कार्यक्रम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला डिक्लेअर झाला होता. त्यावेळेला मी तिथले जे कार्यकर्ते होते, बहुतेक मला वाटतं दशरथ शिरसाट होते, त्यांच्याशी अक्षरशः भांडलो भांडलो म्हणजे त्यांना मी म्हटलं, अरे वाईसारख्या छोट्या गावात कार्यक्रम होतोय, सातारामध्ये आम्ही राहतो, मोठं शहर आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे, पण तिथे हा कार्यक्रम का नाही, अशी विचारणा मी आपलं सहज आपल्या भोळ्या भावाने शिरसाटांच्या समोर मांडली. शिरसाट आमचं कडाक्याचं भांडण झालं तिथं आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांनी मला पालव साहेबांच्याकडे नेलं. पालव साहेबांच्याकडे गेलं तर पालव साहेब मला काय म्हटले, तुम्ही सातारचे ना, तुम्हाला वाटतं ना साताऱ्यामध्ये प्रोग्राम व्हावा? हो म्हटलं. त्यांना मी म्हटलं तुमच्या जो काही खर्च असेल तो मी करेन म्हटलं. आता त्यावेळेला मुंबईला जो कार्यक्रम व्हायचा तो सर्वसाधारण एक लाखामध्ये एक कार्यक्रम कसाही व्हायचा, तो आपला मी अंदाज धरला. पण तो कार्यक्रम जर बघितला ना तर मला वाटतंय मला शक्य झालं नसतं एकट्याला. शैलेश भाऊंनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, नानासाहेब जेधे आहेत, भरत पांगारे आहेत, अनेक म्हणजे भरत पिंगळे आहेत, म्हणजे नंतर बाकीच्या लोकांची मला नावं आठवत नाहीत. मग त्या सर्वांच्या सहकार्याने तो कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. आता कार्यक्रम जेव्हा पार पडायच्या अगोदर जेव्हा आता तुम्ही रथ पाहिला असेल, त्या रथ जो रथ आहे ना ते आमची चारशे सात गाडी त्यावेळेला नवीनच घेतली होती आणि ती गाडी पुण्याला शैलेश भाऊनी नेली आणि त्याचा तो रथ बनवला. तो रथ जवळजवळ तीन ते चार महिने आपला महाराष्ट्र फिरत होता. पहिला कार्यक्रम सातारला झाला, त्याच्यानंतर मला वाटते सांगली, परत कोकणामध्ये गाडी गेली, कोल्हापूरला कार्यक्रम झाला, अनेक ठिकाणी ती गाडी फिरली आणि खरोखरच सद्गुरू कृपेने आम्हाला पुण्य प्राप्त झालं. आता मी जो सांगितलं ना की तो कार्यक्रम कसा, मग नंतर तो कार्यक्रम वाईला मी कार्यक्रमाला गेलो होतो, त्याला मी फक्त एक छोटीशी
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर सुतार, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.